बघताय ना, ह्यांचा ना ऑप्शन होणार आहे इकडे समोर आहे ना, इथे सर्व ज्या कोणी आहेत ना तिकडे याचा ऑप्शन होणार आहे. हे असे टोपली टोपली भरून ठेवणार, त्यानंतर याचा लिलाव होणार. काय करतो इकडे तू?
आम्ही काय बाहेर जातो मच्छी मारायला.
तू बोटीवरती असतो?
हा, दहा दिवस बारा दिवस.
किती दिवस असतो बोटीवरती? काय बोलतो, दहा बारा दिवस बोटीवरती असतो.
हा.
आता तुम्ही बघताय तर इकडे फक्त आहे ना आपल्याला कोळंबीच कोळंबी दिसते. या सर्व टोप भरलेत ते सर्व कोळंबीनेच भरलेत, बघू शकताय. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी आलो आहे ते आपल्या वर्सोवा जेट्टीमध्ये, म्हणजे वर्सोवा कोळीवाड्याला, इकडचा फिश मार्केट एक्सप्लोअर करायला. इकडची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणार आहे, तर व्हिडिओसोबत बनून राहा. आणि आता मी याचा टाईम वगैरे सांगतो तुम्हाला. टायमिंग याचा असा की दुपारी दोन वाजता बोटी येतात आणि त्यानंतरला कोणत्या कोणत्या दिवशी येतात, काय येतात ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. ते व्हिडिओसोबत बनून राहा. आणि मी करतो व्हिडिओला सुरुवात. आता जेव्हा मी आलो आहे ना, वाजलेत बरोबर दोन वाजलेत. इकडे आहे ना अशा बोटी लागलेल्या आहेत ह्या सर्व. अर्ध्या वाटतं बोटी खाली झाल्या आणि अर्ध्या गेल्या. तर आपण आता बघूया पुढे कसं काय सीन आहे इकडचा माशांचा. हे बघा, इकडे आहे ना असे बोटीतून आहे ना सर्व असे मासे आता बाहेर आणले जातात आहेत. लाईनीमध्ये सर्व बोटी लागल्या तिकडे आणि तिथूनच माल वर चढतो. बघा हे असा. आता इथे प्रॉन्स आहेत, कोळंबी, ते असे बकेट बकेट भरून ठेवलेले आहेत सर्व. तर आता ह्या सर्व बोटींमधनं बा बाहेर आल्या. बोटी लागल्या दीड दोन वाजता लागल्यात. आपल्या जिथून वर्सोवाची जेटी जाते ना मढला, तिथेच बाजूला हा फिश मार्केट आहे. आता इकडे आहे ना हे असे ना हे टोपल्यांमध्ये ना मच्छी भरून ठेवलेली असते. हे जे अरे तुम्ही बघता त्याच्यावरती बोंबील आहे, हे बोंबील सर्व सेपरेट करून ठेवलेले आहेत. हे असे वाटे लागतात, मग हे असे होलसेलमध्येच एक एक आपल्याला अशी टोपली घ्यावी लागते इकडे. आणि पुढे तिथं मच्छीचा बाजार भरतो, तिथे सुमार समोर तुम्हाला गर्दी दिसते. आणि इकडे बघा हे सर्व आपलं काय बोलतात त्याला, बांगडा वगैरे सर्व मच्छी आहे. तिथे समोर खेकडे आहेत. ह्या बोटीतूनच सर्व आता माल आलाय तो जिकडे उतरलाय तुम्ही बघताय. नाही तू बोलशील मला माहिती आहे, ये लाजू नको, ये इकडे इकडे इकडे.
नको नको.
अरे ये तर उभा राहा, उभा राहा, मी सांगतो तुला. ये ये. अरे फक्त तुला तुझं नाव सांग.
माझे नाव संतोष.
काय करतो इकडे तू?
आम्ही काय बाहेर जातो मच्छी मारायला.
तू बोटीवरती असतो?
हा, दहा दिवस बारा दिवस.
किती दिवस असतो बोटीवरती? काय बोलतो, दहा बारा दिवस बोटीवरती असतो.
हा.
आणि हे सर्व आज आलंय?
हा झालं. हा, दहा दिवस पूर्ण झाले बाहेर आम्हाला. हे दहा दिवसाची मच्छी आहे, कोलबी वगैरे काय मासे पाले काय वाकटी अशी.
ओके, अच्छा. आणि कधी कधी लागतो मार्केट?
मार्केट काय शनिवार, गुरुवार आणि मंगळवार हा तीन वारांना मार्केट असतो ते.
तुमचा फिक्स असतो म्हणजे शनिवारी येणं ते?
हां हां.
अच्छा, कुठून म्हणजे लास्ट कुठे फिशिंगला आता एकदम आतमध्ये समुद्रात?
आतमध्ये म्हणजे जातो ना दहा पंधरा सिरीज जास्त बाहेर आहे एकदम.
एकदम खूप बाहेर जाता बॉर्डरपर्यंत.
हा
अच्छा ठीक आहे, चालेल चालेल. तर जसं तुम्ही आता इन्फॉर्मेशन बघितली त्यांनी दिली संतोष दादानी, त्याप्रकारे हे लोक फिशिंग करतात. दहा दहा दिवस हे लोक बोटीवरती असतात, त्यानंतरला मग हा सर्व माल येतो इकडे. हे बघा आता ते तुम्ही हे सर्व हे बघताय ना, ह्यांचा ना ऑप्शन होणार आहे इकडे समोर आहे ना, इथे सर्व ज्या कोणी आहेत ना तिकडे याचा ऑप्शन होणार आहे. हे असे टोपली टोपली भरून ठेवणार, त्यानंतर ह्याचा लिलाव होणार. लिलावामध्ये जसे मासे जाणार ते पुढे तुम्हाला बघायला भेटेलच व्हिडिओमध्ये. हे सर्व आहे ना बोटीमधनं आल्यावरती इकडेच उतरतात, इकडेच त्यांचा लिलाव होतो वर्सोव्याला. तर पुढे आपल्याला लिलाव आता बघायला भेटेल कसा होतो ते, तर पुढे व्हिडिओमध्ये बघूया आपण. बघा इथे सर्व ऑलमोस्ट ना जेवढ्या बोटी आहेत ना तेवढ्या बोटींमधनं सर्व ते असे टोपलीमध्ये भरून भरून मग तिकडे ठेवलं जाणार. मग तिकडचा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघूया. आता इकडे ह्या बोटीमध्ये बघा हे खेकडे मांदेली वगैरे सर्व आलेलं आहे. तर हे पण ह्या ह्या टोपल्या तिकडे जातील, जिकडे समोर तुम्हाला गर्दी दिसते. सर्व मांदेली बिंदेली सर्व मच्छी इकडे आहे. तिथे बोंबील आहे त्या साईडला आणि हा इकडे बोटी लागल्या सगळ्या. आता तिकडे पुढे ना ते टोपल्या आहेत ना, त्या टोपल्यांचे असे ऑप्शन होत आहेत सिंगल सिंगल, तर ते बघूया आता आपण. खूप सारे टोपल्या ठेवलेले आहेत, म्हणजे हे जे समोर बघताय ते पण आता ते कव्हर करायला मला थोडा हे आहे, पण बघूया कव्हर करायला ट्राय करतोय मी. हे बघा इथून हे बघा असं टोपल्या ठेवलेल्या असतात, इकडून जे होडीतून येतात आहेत आणि ते ऑप्शनला आहेत. यांचे रेट्स ती लोकं सांगतात की किती रुपयाला देणार आणि मग त्या हिशोबाने आपल्याला जसं परवडेल ना तसं आपल्याला घेत जायचं आहे. हे बघा एवढ्या सर्व टोपल्या ठेवलेल्या आहेत. हे सीधा मग आपल्याला हे जेवढी बल्क क्वांटिटी आहे ना त्या क्वांटिटीमध्येच घ्यावी लागणार. जशी इकडे ठेवले ना बल्क क्वांटिटी, असा इकडचा हिशोब आहे. ह्या बल्क क्वांटिटीमध्येच आपल्याला सर्व घ्यावं लागणार. जे पण असेल मांदेली कोळंबी ते जी रेट असेल ना त्या रेटमध्ये आपल्याला बार्गेनिंग करून भेटून जाईल. तर हा मार्केट आहे ना ट्यूजडे, थर्सडे आणि सॅटर्डे असा तीन दिवस असतो, बाकीच्या दिवशी नसतो. आणि त्या टायमिंग पण सकाळी आहे ना, सकाळी सॉरी दुपारी एक दीड वाजता बोट येतात आणि त्यानंतरला दोन नंतरला मार्केट चालू होतं. जर तुम्हाला फक्त विकत घ्यायला यायचं असेल ना तर दोन नंतर या तुम्ही लोकं, दोन नंतरला मार्केट चालू होतो. दोन वाजेपर्यंत बोटी सर्व खाली होतात, त्यानंतर मग मार्केट भरतो, जसं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघताय. अजून पण पुढे व्हिडिओमध्ये खूप काय आहे, त्या व्हिडिओसोबत बनून राहा. चला तुम्ही बघताय तर इकडे फक्त आहे ना आपल्याला कोळंबीच कोळंबी दिसते. या सर्व टोप भरलेत ते सर्व कोळंबीनेच भरलेत, बघू शकताय. ए टू झेड सर्व एकाच जागी पूर्ण कोळंबी आहे, पूर्ण कोळंबी. आणि हा पूर्ण मार्केट आहे. आता थोड्या वेळामध्येच पूर्ण भरला मार्केट एकदम.
एकदम भरला आहे मार्केट. गर्दी मगाशी मी आलो तेव्हा कायच नव्हती आणि आता पूर्ण गर्दी झाली. हे कोळंबीचे सर्व जे बकेट आहेत ना ते तुम्हाला ऑलमोस्ट तुम्हाला दीडशे दोनशेपासून स्टार्ट होतील. त्या क्वांटिटीवरती आणि साईजवरती डिपेंड आहे. सर्वांचे मी आता इकडे प्राईस बघितले ना ते स्टा चालू होतात दीडशे दोनशेपासून चालू होतात, ते पुढे पाचशेपर्यंत जातात. तुम्हाला क्वांटिटी आणि क्वालिटी वाईज जसे पाहिजे असतील आणि साईज त्या हिशोबाने घ्यावे लागतील. बाकी मार्केटसारखं इकडे नाही, जे असे वाटे लागतात ना आपल्या इकडे, म्हणजे बाकीचे तुम्ही माझे दुसऱ्या फिश मार्केटचे व्हिडिओ बघितला असाल तर इकडे ना फक्त लॉटनीच सर्व मासे काढले जातात. जे तुम्ही आता बघितलं ते आपले टोपली वगैरे भरलेले असते ना त्यामध्येच तुम्हाला सर्व मासे उचलायला लागतील. आणि रेट्स पण तसे ना स्वस्तच आहे, दोनशे रुपयापासून चालू आहे, दोनशे का दीडशेला पण तुम्हाला भेटून जाईल जर तुमची बार्गेनिंग स्किल चांगली असेल तर. तर आणि जरा घ्याल तर त्याला क्वांटिटीमध्ये घ्यायची असेल तर इकडे या बिंदास. वर्सोव्यामध्ये किंवा अंधेरीला कुठे आजूबाजूला राहत असाल ना तर नक्की विजिट करा ह्या मार्केटला. मी अजून पुढे व्हिडिओ कॅप्चर करतोय तर व्हिडिओसोबत बनून राहा, अजून पुढे खूप काय तुम्हाला बघायला भेटेल. ड्रम्स उचलायची पद्धत बघा, मस्त एक बांबू टाकायचा आतमध्ये, दोघांनी लोड करायचा आणि मग घेऊन जायचा. आणि त्याला जी रश्शी असते ना ते उचलायला जमत नाही आणि कोणा एकावरती वेट पण नाही पडत अशाने. मोस्टली सर्व इकडे तसंच आहे. अर्ध्या बोटी तर खाली झाल्यात आणि तिकडे ते चालू चालू इकडे आहे ना पूर्ण मार्केट संपल्यावरती पण म्हणजे मच्छी मार्केट लागतो तो नॉर्मली आपल्याला लागतो ना असं एरियामध्ये की म्हणजे इकडे विकायला बसतात. हे जर लिलाव झाला ना त्यानंतरला मग तो मार्केट लागतो, तो जवळजवळ तीन चार वाजेपर्यंत लागतो. पाठीमागे जो लिलाव होतो त्यानंतरला मग ह्या साईडला जो आहे ना मी मी जिकडे आता उभा आहे तिकडे तो मार्केट लागतो. जसा लिलाव होतो तिकडं म्हणजे मच्छी घेऊन मग इकडे विकली जाते. मग तो संध्याकाळपर्यंत असतो पूर्ण, म्हणजे लेट जरी आला तरी तुम्हाला मच्छी घ्यायला भेटेल इकडे. आता तुम्ही ह्या सर्व ज्या टोपल्या बघताय समोर त्या म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीमधले मासे आहेत तिथे समोर, म्हणजे छोटे पापलेट, ही मांदेली आहे, ही शंभर दीडशेपासून चालू होते, मोस्टली शंभरपासूनच चालू होते. इकडे तुम्हाला मुशी वगैरे सर्व बघायला भेटेल. हे सर्व तुम्हाला स्वस्तामध्ये तिकडे भेटतील. म्हणजे स्टार्टिंग तुम्हाला दोनशे अडीचशे असं सांगतात. आणि जेवढे छोटे मासे असतील, हे समोर बांगडा दिसतोय ना तो शंभरपासून चालू आहे. एवढी मोठी टोपली फक्त शंभर रुपयाला भेटेल, असा इकडचा हिशोब आहे सर्व. आता इथे जसं बघता ना हे ड्रम भरून सर्व नाही सर्व मासेच आहेत, मांदेली वगैरे, कोलबी आहे, ह्यामध्ये पण कोलबी आहे. हा कोणता आहे? बांगडा आहे ना, पाला, हा पाला आहे. तुम्ही जसं बघताय तसं हे सर्व ह्या बोटीतून आता सर्व घेऊन आलेले मासे आहेत ते, जे पण इकडे आहेत ते. तर ही होती versova fish marketची व्हिडिओ. आणि ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे तुम्हाला, इकडे जसं मी बोललो की हे सर्व लॉटनी तुम्हाला घ्यावं लागेल. इकडचा टायमिंग वगैरे सर्व ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मी. आणि रेट्स वगैरे असं विचारायला तर जास्त भेटले नाही, पण जेवढं मला जमलं तेवढं मी रेट्स व्हिडिओमधनं सांगायचा प्रयत्न केला. आणि रेट आहे ना वर खाली होत असतात, ज्या दिवशी तुम्ही याल ना आणि जेव्हा जेवढी मच्छी भेटते ना त्यावरती डिपेंड असतात सर्व रेट. की आपण आता डायरेक्ट बोलू शकत नाही की हा मी ज्या व्हिडिओमध्ये हे जे रेट बोललो त्यानेच भेटेल, थोडा वर खाली असा रेट होत राहणार. इकडे तुम्हाला इकडे होलसेल रिटेल दोन्ही प्रकारची मच्छी भेटणार आहे. आणि हा दुपारचा मार्केट असतो तर मी प्रिफर करेन जरा कॅप आणि छत्री असेल तर घेऊन या, कारण की खूप ऊन लागतो आणि एकदा माहीत आहे मच्छी मार्केटमध्ये घुसलो की तिकडनं निघायला खूप टाईम लागतो, असा इकडचा सीन आहे. आणि तुम्हाला अजून काही क्वेरीज असतील ना तर नक्की कमेंट करा, मी सर्व कमेंटचे आन्सर करतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरती फिश मार्केट रिलेटेड खूप सारे व्हिडिओ बघायला भेटतील, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मला जेवढी इन्फॉर्मेशन भेटली तेवढी मी ह्या व्हिडिओतून द्यायचा प्रयत्न केला. आणि जरी मी तिकडे इन्फॉर्मेशन घेताना व्हिडिओ नाही काढली तरी मी नंतर मी व्हिडिओमध्ये सांगतो की काय काय तिकडची इन्फॉर्मेशन आहे ते. तर जसं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, इकडे तुम्हाला खाडीतली मच्छी आणि दर्यामधली मच्छी म्हणजे समुद्रातली मच्छी दोन्ही दोन्ही भेटतील. रिटेल होलसेल दोन्ही प्रकारचे फिश अवेलेबल आहेत इकडे. तर तुम्ही येऊन व्हिजिट करा इकडे आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.